नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी अत्यंत महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही माझ्यासोबत सोबत कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए 2012, बी 2014, सी 2015, डी 2016. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2015. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना इसवी सन 2015 वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. योजना कोणत्या मुख्य उद्देशाने सुरू करण्यात आली? तर ऑप्शन आहे ए महिला सक्षमीकरण, बी मुलींच्या जन्मदरात वाढ व शिक्षणाचे प्रोत्साहन, सी महिलांना मोफत आरोग्य सेवा, डी मुलींना मोफत इंटरनेट. तर उत्तर आहे ऑप्शन बी मुलींच्या जन्मदरात वाढ व शिक्षणाचे प्रोत्साहन. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. सुपोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? तर ऑप्शन आहे ए ग्रामीण भागातील आरोग्य सुधारणा, बी कुपोषण निर्मूलन, सी महिला शिक्षण, डी शेती उत्पादन वाढवणे. तर उत्तर आहे ऑप्शन बी कुपोषण निर्मूलन. सुपोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे कुपोषण निर्मूलन. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. सुपोषण अभियान कोणत्या वयोगटातील मुलांसाठी आहे? ऑप्शन आहे ए 0 ते 6 महिने, बी 0 ते 6 वर्षे, सी 6 ते 12 वर्षे, डी 12 ते 18 वर्षे. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 0 ते 6 वर्षे. सुपोषण अभियान 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी आहे. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. योजना कोणत्या भागात लागू करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए फक्त शहरी भाग, बी फक्त ग्रामीण भाग, सी फक्त आदिवासी भाग, डी संपूर्ण भारत. तर उत्तर आहे ऑप्शन डी संपूर्ण भारत. योजना ही संपूर्ण भारतात लागू करण्यात आलेली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6.
सखी वन स्टॉप सेंटर योजना कोणत्या समस्येच्या निराकरणासाठी आहे? ऑप्शन आहे ए महिला हिंसाचार, बी महिला रोजगार, सी महिला शिक्षण, डी मुलींचे आरोग्य. तर उत्तर आहे ऑप्शन ए महिला हिंसाचार. सखी वन स्टॉप सेंटर योजना महिला हिंसाचार या समस्येच्या निराकरणासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. सखी वन स्टॉप सेंटर कोणाला मदत करते? ऑप्शन आहे ए गरोदर महिला, बी अत्याचारग्रस्त महिला, सी वृद्ध महिला, डी शालेय विद्यार्थिनी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अत्याचारग्रस्त महिला. सखी वन स्टॉप सेंटर अत्याचारग्रस्त महिलांना मदत करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. सखी वन स्टॉप सेंटरमध्ये कोणत्या प्रकारच्या सेवा दिल्या जातात? ऑप्शन आहे ए कायदेशीर मदत, बी वैद्यकीय मदत, सी पुनर्वसन सेवा, डी वरील सर्व. तर आपले उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. सखी वन स्टॉप सेंटरमध्ये कायदेशीर मदत, वैद्यकीय मदत, पुनर्वसन सेवा या सर्व सेवा दिल्या जातात. त्यामुळे आपले उत्तर होईल ऑप्शन डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. योजना कोणत्या मंत्रालयाद्वारे चालवली जाते? ऑप्शन आहे ए महिला आणि बालविकास मंत्रालय, बी गृह मंत्रालय, सी सामाजिक न्याय मंत्रालय, डी वित्त मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन ए महिला आणि बालविकास मंत्रालय. योजना या महिला आणि बालविकास मंत्रालयाद्वारे चालवल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. PMMVY अंतर्गत महिलांना किती हप्त्यात अनुदान दिले जाते? तर ऑप्शन आहे ए एक हप्ता, बी 2 हप्ते, सी 3 हप्ते, डी 4 हप्ते. तर उत्तर आहे ऑप्शन सी 3 हप्ते. PMMVY अंतर्गत महिलांना 3 हप्त्यात अनुदान दिले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
PMMVY अंतर्गत पहिल्या बाळाच्या जन्मासाठी किती आर्थिक सहाय्य दिले जाते? ऑप्शन आहे ए 4000 रुपये, बी 5000 रुपये, सी 6000 रुपये, डी 7000 रुपये. तर उत्तर आहे ऑप्शन बी 5000 रुपये. PMMVY अंतर्गत पहिल्या बाळाच्या जन्मासाठी 5000 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. राष्ट्रीय पोषण अभियान कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येते? ऑप्शन आहे ए आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, बी महिला आणि बालविकास मंत्रालय, सी अन्न पुरवठा मंत्रालय, डी कृषी मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला आणि बालविकास मंत्रालय. राष्ट्रीय पोषण अभियान महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए 2014, बी 2015, सी 2016, डी 2017. तर उत्तर आहे ऑप्शन डी 2017. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही 2017 या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. आयर्नचा अभाव कोणत्या आजारास कारणीभूत ठरतो? ऑप्शन आहे A anaemia, B scurvy, C goitre, D rickets. तर उत्तर आहे ऑप्शन ए ॲनिमिया. आयर्नचा अभाव ॲनिमिया या आजारास कारणीभूत ठरतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. योजना कोणत्या महिलांसाठी लागू आहे? ऑप्शन आहे फक्त सरकारी नोकरीत असलेल्या महिलांसाठी, फक्त पहिल्या गरोदरपणासाठी, फक्त ग्रामीण भागातील महिलांसाठी, फक्त 18 वर्षाखालील मुलींसाठी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी फक्त पहिल्या गरोदरपणासाठी. योजना ही फक्त पहिल्या गरोदरपणासाठी लागू आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16.
बालविकास प्रकल्प अधिकारी कोणत्या योजनेशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, बी ICDS योजना, सी प्रधानमंत्री आवास योजना, डी जननी सुरक्षा योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ICDS योजना. बालविकास प्रकल्प अधिकारी ICDS योजनेशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. योजना कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येते? ऑप्शन आहे ए आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, बी महिला आणि बालविकास मंत्रालय, सी अन्न पुरवठा मंत्रालय, डी अर्थ मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन बी महिला आणि बालविकास मंत्रालय. योजना या महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए सर्वांसाठी अन्न सुरक्षा सुनिश्चित करणे, बी शिक्षण सुधारणा, सी औद्योगिक विकास, डी आरोग्य सुधारणा. तर उत्तर आहे ऑप्शन ए सर्वांसाठी अन्न सुरक्षा सुनिश्चित करणे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाचा मुख्य उद्देश आहे सर्वांसाठी अन्न सुरक्षा सुनिश्चित करणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. लसीकरण कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, बी कुपोषण वाढवणे, सी वजन वाढवणे, डी उंची वाढवणे. तर उत्तर आहे ऑप्शन ए रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. लसीकरण कार्यक्रमाचा उद्देश आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.